जवळच्या काकांकडे जाणे झाले. तिकडे त्यांची मुलं, काका, काकू, कार्टून, कारकून, सॉरी, दंगा मस्ती. ह्याच दरम्यान माझ्या हातून एक कपाट उघडले आणि हे पुस्तक
बाळू मामा. हो, आम्ही त्यांच्याच गावचं ना.
मला माहीत नव्हतं. म्हणजे काकांना बाळूमामांबद्दल बरीच माहिती असेल ना?
बाळूमामा आक्कोळ गावात लहानपणापासून होतं की आमच्या बाळूनं एक नाग आणून ठेवलाय आणि त्याला मी दूध पाजायला लागल्या.
अच्छा.
सगळी इडी इडी म्हणायची याला, ही येडा आहे म्हणून काय बी करतोय म्हणून. मग त्या तेव्हा तिने ऐकलं नाही, त्याचं जबरदस्तीनं लगीन करून टाकलं. त्याचं पूर्णच कंटाळून गेला आक्कोळ गावाला. आदमापूरला गेला, मग तिथं बकरी चरवत, मला ही मला एवढी जागा भेटेल का म्हणून. तेव्हा ती मंदिर त्यांचं तयार झालं. आत्ता तीन चार वर्ष पाठीमागं त्यानं कवल दिला आहे, तेव्हा आता आक्कोळ गावात मंदिर बांधलं गेलं आहे त्यांचं.
काकांकडून बरीच माहिती ऐकून मी घरी आलो. आता त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा पडताळा मला ह्या पुस्तकातून घ्यायचा होता. जसजसे हे पुस्तक मी वाचत गेलो तसतशी खात्रीजनक माहिती मला मिळत गेली आणि माझे काम सुरू झाले. गोकाक तालुक्यातील आरभावीचे वतनदार पाटील बाळप्पा हे तेथीलच एका मारुती मंदिराचे पुजारीही होते. बाळप्पा, त्यांचे कुटुंब आणि मायप्पा नावाचा मुलगा असा त्यांचा संसार त्या काळच्या बऱ्या परिस्थितीत होता. बरेच नातलग पै पाहुणे त्यांचे आक्कोळ या गावी होते. पुढे त्यांनीही आरभावी सोडून आक्कोळ येथे कायमचे राहण्याचा निर्णय घेतला. मग आरभावीची जमीन विकून त्या पैशातून त्यांनी आक्कोळमध्ये घरासाठी जागा व थोडी जमीनही विकत घेतली. मूळचे पाटील असले तरी आरभावीहून आले म्हणून आक्कोळमधील गावकरी त्यांना आरभावे म्हणू लागले. इथे स्थायिक झाल्यावर बाळप्पा आरभावे हालसिद्धनाथांच्या यात्रेच्या निमित्ताने आप्पाच्या वाडीला जात असत. त्यामुळे आप्पाच्या वाडीत त्यांची बरीच ओळख होऊ लागली होती. दरम्यानच आप्पाच्या वाडीतील बोतेंच्या घरातील मुलगी सुंदराबाई हिला त्यांनी सून म्हणून पसंत केले आणि सुंदराबाईशी मायप्पाचे लग्न लावून दिले. सुंदराबाई फार धार्मिक वृत्तीच्या होत्या. पंधरावड्यात एकादशीचा कडक उपवास करणे, प्रत्येक भौम पौर्णिमेला आपल्या माहेरी हालसिद्धनाथाच्या यात्रेला जाणे, पंढरीचा पांडुरंग, पट्टणकोडीचा विठ्ठल, बीरदेव, भागीरथी अशी सुंदराबाईंची आराध्य दैवत होती. मात्र लग्नाला सहा वर्ष होऊन सुद्धा मूलबाळ हाती नव्हते, म्हणून पोटी मूल हीच सुंदराबाईंची देवाला मागणी असे. अखेरीस लग्नाच्या सातव्या वर्षी सुंदराबाईला पहिली मुलगी झाली. तिचं नाव त्यांनी गंगूबाई ठेवले. नंतर चार वर्षांनी त्यांना पुत्ररत्न झाले, त्याचे नाव त्यांनी भैरू असे ठेवले. भैरूला पाठबळ हवेच असे सुंदराबाईला मनोमन वाटू लागले. मग एके दिवशी हालसिद्धनाथांच्या यात्रेला सुंदराबाई गंगूला हाताशी धरून व भैरूला कडेवर घेऊन हालसिद्धनाथांसमोर उभी राहून म्हणाले, आणि तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी सायंकाळी चार वाजून तेवीस मिनिटांनी हाल सिद्धनाथांच्या आशीर्वादाने त्यांना एक पुत्ररत्न झाले. त्याचे नाव त्यांनी बाळू असे ठेवले. बाळूनंतर मायप्पा व सुंदराबाईला भीमा नावाचा मुलगा आणि गांधारी नावाची मुलगीही झाली. मात्र आपल्या पाचही मुलांपैकी बाळूचीच त्यांना जास्त काळजी होती. याचे कारण असे होते की बघा, हा अठराशे ब्याण्णव ते एकोणीसशेचा काळ होता. या कालखंडात भारत ब्रिटिश सत्तेखाली असलेला वसाहती देश होता. याच काळात शिक्षणाचे महत्त्व जनसामान्यांना कळायला लागले होते. स्वदेशी वस्तू निर्मितीसाठी भारतात अनेक लोक पुढाकार घेत होते. या सर्व गोष्टींचा प्रभाव त्या काळच्या लहान मुलांवर दिसत होता. बाळूचा मोठा भाऊ भैरू त्या काळी सहावीपर्यंत शिकला, नंतर एका शिंप्याकडे शिलाई काम करत होता. मात्र बाळूच्या बाबतीत सर्व उलटेच होते. तो शाळेजवळूनही कधीच फिरकला नाही. तसेच तो घराबाहेर इतर मुलांमध्येही कधीच रमला नाही. एकटाच कुठेतरी एखाद्या दगडावर तासन तास एकांतात बसून राहायचा. कधी वडिलांबरोबर शेतावर गेला तर उंच झाडाच्या शेंडावर चढायचा आणि आपल्याच लहरीमध्ये झाडाची पानं तोडत राहायचा. मनात आलं तर काही पानं खाऊनही टाकायचा. घरात कधीच बाळू मला भूक लागली आहे असे बोलला नाही. वेळेवर जेवण दिले तर ठीक, नाही दिले तर ठीकच. मग सुंदराबाई कामातून सवड मिळाल्यावर बळ बळ त्याला जेव घालायची. त्या दिवसभर घरकामात असायच्या. मायप्पा शेतावर तसेच गाडी भाडे करायचे. या दरम्यान बाळू कुठे असायचा हे कोणालाच माहिती नसायचे. कधी मनात आले तर बाभळीच्या काटेरी फांद्या एकत्र करून त्याचा बिस्तरा करून त्यावर झोपायचा. कधी लहर आली तर लहान मुलं जशी उड्या मारत चालतात तसा बाळू मागच्या बाजूने मोठमोठ्या ढांगा टाकत मागच्या बाजूने उड्या मारत यायचा. घरी दोन गायी होत्या. मनात आलं तर बाळू त्यांना चरायला रानातही नेत असे, पण गायींना तो कधीच हाटकत नसे. त्यामुळे त्याच्या अनेक तक्रारी घरापर्यंत येत असत. बाळू आता नऊ दहा वर्षांचा झाला होता. आपला बाळू एककल्ली आहे. त्याला इतरांमध्ये बोलणे बसणे आवडत नाही. घरकाम व शेतावर त्याचे लक्ष नाही. त्याचं पुढं व्हायचं तरी कसं, म्हणून पाचही मुलांपैकी बाळूच्या आईवडिलांना बाळूचीच जास्त काळजी असायची. म्हणून मायप्पांनी विचार केला, बाळूला आता कुठेतरी चाकरीसाठी पाठवायला हवे. त्यामुळे गावातच एका श्रीमंत शेटजीकडे बाळूला त्यांनी चाकरीसाठी पाठवण्याचा बेत घरात सांगताच कधीही गयावया न करणारा बाळू तडकाफडकी वडिलांना म्हणाला, घरच्या गाई दुसऱ्याला देऊन मला शेटजीच्या घरी गाई राखायला चाकरीला ठेवू नका. तुम्ही मला चार गाई घेऊन द्या, मी त्याच्या शंभर गाई करून दाखवतो. मग त्या गाई राखायला घरी दहा गडी ठेवू. पण कुणीच हे बोलणे मनावर घेतले नाही आणि बाळू गावच्या चंदुलाल शेटजींकडे चाकरीला लागला. अगोदरच शेटजींकडे बैलाची राखण आणि शेतकामासाठी तीन चार नोकर होतेच, त्यात बाळूचीही भर पडली. इथे मात्र बाळू आपले काम इमानदारीने करत असे. बाळू गायीची राखण करायला लागल्यापासून गायी भरपूर दूध देत होत्या. ही गोष्ट शेटजींच्या आईच्या नजरेतून सुटली नाही. त्यामुळे बाळूचा तेथे लाड होत असे. बाळूला जेवणासाठी शेटजींच्या आईने एक थाळी, एक वाटी आणि एक तांब्या दिला होता.
त्या थाळीला एक छोटेसे छिद्र होते. त्या छिद्रातच गवताची काडी टाकून बाळू त्याच थाळीत जेवायचा आणि आपल्या या तीनही वस्तू स्वच्छ धुवून देवळीत ठेवायचा. एके रात्री बाळूच्या सोबत चाकरी करणाऱ्या एका गड्याला अचानक जाग आली. तसा तो एकाकी दचकला. ज्या दिवळीत बाळूने आपली जेवणाची थाळी ठेवली होती त्या थाळीच्या छिद्रातून त्याला प्रकाशाचा झोत निघताना दिसला. त्याने लगेच ही गोष्ट शेटजींच्या आईच्या कानावर घातली. तिने देखील दुसऱ्या रात्री पाळत ठेवून तो सगळा प्रकार बघितला. त्यावेळी तिला त्या थाळीत जैन मंदिराचे म्हणजेच बस्तीचे दर्शन घडले. मग बाळूला न विचारता तिने ती थाळी अतिपवित्र समजून देव्हाऱ्यात नेऊन पूजली आणि बाळूला दुसरी थाळी दिली. हा प्रकार बाळूला अजिबात आवडला नाही. आपली थाळी परत मागून सुद्धा ती न मिळाल्याने बाळू रागाने त्या शेटजीला म्हणाला, जोपर्यंत हे ताट तुम्ही जपाल तोपर्यंत तुमची प्रगती होत राहील. जेव्हा या ताटावर अन्याय होईल त्या दिवसापासून तुमची अधोगती होईल, असे म्हणून तो घरी परतला. एक चाकरी लावून दिली होती तीही हा सोडून आला म्हणून घरच्यांसमोर परत बाळूचा प्रश्न आ वासून उभा राहिला. इकडे बाळूची मोठी बहीण गंगूबाई हिचे लग्न गावातच राहणाऱ्या हिराप्पा खिल्लारे याच्याशी लावून दिले गेले होते. तिला दोन मुलं आणि दोन मुली होत्या. एकदा गंगूबाई माहेरी आली होती तेव्हा बाळू घरीच होता. तेव्हा थोडा विरंगुळा म्हणून आई वडिलांना सांगून बाळूला ती आपल्या घरी घेऊन आली. तेव्हा घरी आलेल्या आपल्या बाळू मामाला पाहून गंगूबाईची मुलं बाळूच्या अवतीभोवती मामा मामा म्हणत नाचू लागली आणि इथूनच त्या चिमुकल्यांचा मामा लहान थोरांचाही बाळू मामा झाला. आपल्या भावाला सरळ मार्गावर आणण्यासाठी गंगूबाईने आपलीच मुलगी सत्यव्वाचे लग्न बाळू मामाशी लावून देण्याचा मनोमन विचार केला आणि त्या दृष्टीने तिने माहेरी सर्वांचे आणि हिराप्पाचेही मन वळवले. हे बाळूमामांच्या मनाविरुद्ध घडत होते. मात्र सर्वांचे एकमत होताच हिराप्पा बाळूमामाला म्हणाले, बाळू आता माझा भरोसा नाही, तू ह्या लग्नाला होकार दे आणि सर्वांचा सांभाळ करतो असे वचन दे. पण यावर बाळूमामा म्हणाले, माझे तुझ्या मुलीशी लग्न लावून देऊ नको, नाहीतर तुझं मडं माझ्या लग्नाच्या मांडवातून जाईल. बाळू खुळा आहे असे म्हणून सर्वांनी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि बाळूमामा व सत्यव्वाचे लग्न झाले. आणि खरंच तिसऱ्याच दिवशी हिराप्पा यांना उलट्या झाल्या, छातीत धडकी भरली आणि ते गतप्राण झाले. आणि बाळूमामाने सांगितल्याप्रमाणे प्रेतयात्रा त्यांच्या लग्नाच्या मांडवातून न्यावी लागली. खरं तर याच प्रसंगानंतर बाळूमामांच्या बोलण्या वागण्याकडे कोणीच दुर्लक्ष करीत नसे. हा कोणी अवतारी पुरुष आहे अशी गावात एक एकाची खात्री होत गेली. दरम्यान मामांनाही स्वतःच्या बकऱ्या असाव्यात असे वाटू लागले. आपल्या कुळाचा पारंपरिक व्यवसाय करायचा म्हणून मामांनी आपल्या आजोळीहून सुरुवातीला पाच बकऱ्या आणल्या आणि मग कमरेचा करदोडा विकून त्यातून एक शेळी व एक गायही विकत घेतली. मग काय, मामा देखील सहकुटुंब इतर धनगरांप्रमाणेच रानोमाळ हिंडू लागले. मामांचे राहणीमान आता नीटनेटके झाले होते. आचार विचारातही कमालीची सुधारणा आली होती. आता मामांच्या हातून दीन दुःखितांची पीडा दूर करण्याचे सत्कर्मही होत होते.
गावकऱ्यांची मामांवर अचानक दृढ श्रद्धा बसली. याचे कारण मामांना त्या दोन देवदूतांचा आशीर्वाद मिळाला होता. त्याचे झाले असे की एकदा मामांची बकरी कटकुळाच्या रानात होती. उन्हाळ्याचे दिवस होते. मृगजळाखेरीज आसपास कुठेच पाणी दिसत नव्हते. विहिरीही कोरड्या ठणठणीत झाल्या होत्या. त्यात बाळूमामा हातात तांब्या घेऊन पाण्यासाठी विहिरी शोधत शोधत जात होते. शेवटी कशीबशी एक विहीर सापडली, जिच्या खोल भागात थोडेसे पाणी होते. त्या विहिरीत उतरण्याची पंचायत व चढण्याचीही पंचायत होती. मात्र नाईलाज म्हणून मोठा खाटाटोप करीत मामा खालून वर आले आणि पाहतात तर काय, भगवी वस्त्र परिधान केलेले दोन साधू पुरुष समोर उभे. जणू तेही पाण्याच्या शोधातच तेथे आले होते. त्यापैकी एक जण म्हणाला, बाळ, आम्हाला फार तहान लागली आहे, पाणी प्यायला the less तर तुझे कल्याण होईल. तत्काळ मामांनी हातातले पाण्याचे भांडे साधूच्या हवाली केले. भांडे रिकामे होताच पुन्हा खाली उतरून पहिल्यासारखे पाणी आणले, तेही दुसऱ्या साधूने प्राशन केले. अशीच तिसरीही फेरी झाली. आता मात्र दोघेही साधू पाणी पिऊन संतुष्ट झाले होते आणि त्यापैकी एक साधू बाळूमामांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. तू बोलशील त्याप्रमाणे घडत राहील आणि तुझ्या कार्यात सदोदित यशच येत राहील. एवढे बोलून ते दोघेही साधू तिथल्या तिथे अंतर्ध्यान पावले. कदाचित याचाच हा प्रताप होता की भाकीत करण्याव्यतिरिक्त बाळूमामा चमत्कारही करू लागले होते. एकदा मामा रानात बकऱ्यांसमवेत होते. भक्तांचा गोतावळा आजूबाजूला होताच. अचानकच सोसाट्याचा वारा सुटला आणि बकऱ्याही सैरावैरा धावू लागल्या. त्यांना आवरण्यात सर्वांचीच तारंबळ उडाली. याच प्रयत्नात असताना कुठे मामांच्या खांद्यावरचे घोंगडे घसरू लागले, कुठे चप्पल पायातून निघू लागली, पटकाही सैल होऊ लागला. त्यामुळे मामांना बकऱ्यांपर्यंत पोचण्यात अडथळा येत होता. थोड्या वेळाने वारा शांत झाल्यावर आपला पटका, घोंगडे, चप्पल मामांनी आपल्या समोर ठेवले आणि काठीने त्यांना चांगला चोप दिला आणि म्हणाले, इथून पुढं आपली जागा सोडली तर याद राखा, तुम्हाला दुसरा यजमान पाहिजे काय? हा सर्व प्रकार गावकऱ्यांनी पाहिला आणि पाळत ठेवून पाहिल्यास या वस्तू मामांच्या आज्ञेत आहेत असे त्यांनी अनुभवले. मामांच्या घोंगडीत विलक्षण शक्ती आहे की काय असेही गावकऱ्यांना वाटत असे. एकदा असे झाले की बाळू मामांच्या भंडाऱ्यामध्ये महाप्रसादाची वेळ झाली आणि तेव्हा अकस्मात आकाशात ढगांनी गर्दी केली आणि विजेचा कडाड सुरू झाला. निपाणी आणि मुरगुडच्या इकडून मुसळधार पाऊस आपल्याकडे येताना पाहून बाळूमामा पुढे सरसावले आणि आकाशात वर पाहत गर्जना केली. एक लाख माणसांच्या अन्नात माती का लावतोस असे म्हणून त्यांनी खांद्यावरची घोंगडी हवेत झटकली आणि पाऊस नदीच्या पलीकडे परस्पर दुसरीकडे गेला. चपलीबद्दल सांगायचे तर बेळगाव परिसरात मामांची बकरी असताना त्यांना एक श्रीमंत शेतकऱ्याने आपल्या रानात तळ बसवायला सांगितले. बकऱ्यांचा तळ बसल्यावर त्या बदल्यात शेतकऱ्याने रोख रक्कम, धान्य आणि त्या दिवशी चहा भोजनाची व्यवस्था करायची असते. पण हा शेतकरी श्रीमंत असला तरी कंजूस फार होता.
त्याने तळ बसवल्याच्या बदल्यात फक्त दहा किलो मकाच दिला. तसेच मामा संतप्त झाले आणि पायातले पायतन काढून तीन वेळा जमिनीवर मारून इथून पुढं बारा वर्ष फक्त दहा किलोच धान्य देत जा असे बजावले. ही घटना लोक विसरूनही गेले, पण त्या जमिनीने त्या शेतकऱ्याला बारा वर्ष फक्त दहाच किलो धान्य दिले. देवदूतांनी मामांना आशीर्वाद तर दिलाच होता, पण माझ्या मते कदाचित ते त्यांना आकाशवाणीच्या माध्यमातून मार्गदर्शनही करत होते. कारण एके दिवशी अशीच बाळूमामा बकऱ्यांची राखण करीत असताना आकाशवाणी झाली, बाळू तू गुरु करून घे, त्याशिवाय तुझ्या तपश्चर्येला फळ मिळणार नाही. त्या दिवसापासून मामांना गुरूंचा ध्यास लागला. पण कामं बाजूला सारून गुरु कसे शोधायचे म्हणून त्यांनी एक मधला मार्ग काढला. आपण लोकांच्या अंगातली भूतं काढतो, अनेक लोकांना संकटांवर मर्म सांगतो, त्यांच्याकडून कवडीही घेत नाही, मात्र यापुढे त्या प्रत्येकाकडून सव्वा रुपया घ्यायचा आणि त्यातून जे पैसे जमतील ते किती पैसे आहेत हे न मोजता जो सांगेल तोच माझा गुरु असे मामांनी ठरवले. हे पैसे मामा मरग्या नावाच्या गड्याच्या पटक्यात त्याला ठेवायला सांगत असत. असे चार महिने गेले. दरम्यान लोककल्याण अविरत सुरूच होते आणि अखेरीस मामांची बकरी शेणगावच्या रानात असताना दत्त मंदिरातून महर्षी मुळे महाराजांनी मामांना विचारले, बाळू माझे पैसे कुठे आहेत? किती पैसे? एकशे वीस रुपये. लगेच मामांनी मरग्याला हाक मारून पैसे मोजले तर बरोबर एकशे वीस रुपये निघाले. त्याच क्षणी बाळू मामांनी मुळे महाराजांचे पाय धरले आणि मुळे महाराजांना आपले गुरु मानले. ब्रह्मर्षी मुळे महाराज शिंपी घराण्यातील होते. बाळू मामा शुद्ध शाकाहारी होते, तर या उलट मुळे महाराज मांसाहारी होते. त्यातूनच त्यांना शिकार करण्याचा नादही होता. बाळू मामा आणि मुळे महाराज एकत्र आल्यावर नास्तिकही आस्तिक होत असत, कारण अशक्य असे दृश्य लोकांच्या डोळ्यासमोर घडत असत. पहा, बाळू मामा व महर्षी मुळे महाराज नदीकाठी झाडाखाली आध्यात्मिक चर्चेसाठी बसले. चर्चा अगदी रंगात आली होती आणि तिथेच बाजूला मुळे महाराजांसाठी त्यांच्या सहकार्यांनी बकरे कापून जेवणाची तयारी सुरू केली होती. खबर मिळताच हातभार लावायला मेतक्याहून, हमीदवाड्याहून हाकेसरशी पाच पन्नास माणसं जमली. यात बाळूमामांसहित पन्नास टक्के माणसं शाकाहारी होती. त्यातच मुळे महाराजांची सर्वांना जेवायला बसायला आज्ञा झाली. आता मांसाहार घेणार कसा आणि वर्ज तरी कसे करणार अशा कोंडीत सर्वच सापडले. अखेरीस वाढलेल्या पात्रावर शाकाहारी मांसाहारी सर्व मंडळी बसले. सर्वांनी हात जोडले, डोळे मिटले. तेवढ्यात मुळे महाराज कडाडले, अरे डोळे झाकून काय बसला, जेवायला सुरुवात करा. तसेच सर्वांचे डोळे खाडकन उघडले आणि मंडळी बघतात तर काय, जैन, लिंगायत आणि समस्त शाकाहारी मंडळींच्या समोर मटणाऐवजी चक्क वांग्याची भाजी होती. डोळ्यात देखत घडलेली ही घटना होती. गावकरी अविश्वास तरी कसा करणार? चित्रावती नदीच्या काठी गुरु शिष्यांनी हा चमत्कार दाखवला होता. बाळूमामांची मुळे महाराजांबरोबरच पंढरीच्या पांडुरंगावर व हाल सिद्धनाथांवरही मोठी श्रद्धा होती. मामा एकादशीचा कडक उपवास करायचे आणि द्वादशीला म्हणजेच पंधरा दिवसातून एकदाच आंघोळ करायचे.
तेव्हा बकऱ्यांचा तळ असेल तिथे पांडुरंगाची पूजा आरती, मग खीर, भात, कण्याची भाजी व डाळीची आमटी हा महाप्रसाद वाटप होई. तोच नियम व प्रथा आजतागायत चालू आहे. हाल सिद्धनाथांचे व मामांचे युगायुगीचे नाते असावे, कारण अनेक वेळा मामा नाथांचा कौल घेत असत. हाल सिद्धनाथांच्या कौलावर मामांचा ठाम निर्धार होता आणि म्हणूनच की काय हाल सिद्धनाथांचा देखील मामांवर अधिकार होता, याची आपल्याला या प्रसंगावरून खात्री पटेल. पहा, एकदा आप्पांच्या वाडीला हाल सिद्धनाथांची मूर्ती तयार करता करता तीन महिने झाले तरी मूर्तिकाराला ते काही शक्य होईना. ही समस्या घेऊन वाडीतील काही लोक मेतक्याला बाळूमामांकडे गेली आणि पाटलांच्या घरी थांबली. संध्याकाळी सर्व कामं आटपून बाळूमामा शिव्यांचा भडीमार करीतच आत आले. बाळूमामांची शिवी म्हणजे काम झालेच समजा, आणि तसेच घडले. गावकऱ्यांनी आपली समस्या सांगताच, तुझी मूर्ती तयार होतीये, जा. ज्यावेळी तू रसायन करशील तेव्हा मोठा आवाज होईल, तेव्हा घाबरायचं नाही. हा मूठभर भंडारा बाळू धनगराच्या नावानं रसायनात टाक, मूर्ती तयार होईल, असे ते मूर्तिकाराला म्हणाले. मूर्तिकारानेही तसेच केले. ते करताच हाल सिद्धनाथांचे दोन मुखवटे व मामांच्या पादुका तयार झाल्या. एक मुखवटा देवळात तर दुसरा मुखवटा व मामांच्या पादुका दत्तात्रेय पाटील यांच्या घरी स्थापन केल्या. त्यामुळे तेथेच तीर्थ भंडाऱ्यासाठी भक्तांची नेहमी वर्दळ सुरू झाली आणि श्री सद्गुरू बाळूमामांचा लोकसंग्रह दिवसेंदिवस वाढतच गेला. त्यांच्या गारगोटी, बिद्री, आदमापूर येथील दौऱ्यामुळे सांगली, मिरज, बेळगाव, धारवाड, चिक्कोडी, निपाणी, कोकण, राधानगरी, मुरगुड, काडगाव, भडगाव, गडहिंग्लज अशा दूरदूरच्या ठिकाणाहूनही सतत माणसं मामांच्या दर्शनासाठी येत असत. पण मामा मात्र बकऱ्यांबरोबर नित्य भटकंतीवर असल्यामुळे भक्तांना चौकशी करून जावे लागत असे. असेच एकदा मामा रानात बकरी चरताना ऐन दुपारी बारा वाजता आकाशवाणी झाली. बाळू, तुझा लोकसंग्रह अफाट आहे, तू पांडुरंगाचा सप्ताह करून अन्नदान कर. मग मनापासून या गोष्टीवर विचार करून जवळच्या भक्तांशी संवाद साधून मेतक्याला सप्ताह करण्याचे ठरले. गुढीपाडव्याच्या अगोदर फाल्गुन वद्य एकादशीला वात घालून वीणापूजन करून सप्ताह करण्याचे निश्चितही झाले. मामांच्या सांगण्यानुसार त्या त्या लोकांना भंडारा देऊन मेतक्याला सप्ताहासाठी आमंत्रण दिले गेले. त्यामुळे गावकरी या सप्ताहाला यात्रा अथवा बाळूमामांचा भंडारा असेही म्हणू लागले. मग चिंचेपासून मंडप पाटलांच्या घरापर्यंत घालण्यात आला आणि हाल सिद्धनाथांचा मुखवटा व मामांच्या पादुका पाटलांच्या घरून वाजत गाजत आणल्या गेल्या. सर्व पूजा साहित्य ठेवले गेले आणि मंडपात आसनावर ज्ञानेश्वरी तसेच पांडुरंगाची व ब्रह्मर्षी मुळे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन झाले. याच दिवशी शेंडूरचा एक भक्त खांद्यावर रणखांब घेऊन डोंगर उतरून आला. तो खांब मामांनी स्वहस्ते मंडपात रोवला आणि गर्जना केली, आज मी बरोबर खुट्टा मारला. एक खांब कैलासात आणि दुसरा खांब पृथ्वी तलावर बाळप्पा धनगराच्या मेतक्यात. याशिवाय तिसरा खांब नाही. चौदा फूट उंचीचा सागवानी लाकडाचा रणखांब एखाद्या मल्लखांबासारखा दिसतो.
आजही भूत पिशाच बाधा या खांबाच्या भोवती बाधिकाला फिरवून उतरवली जाते. एक खांब कैलासात आणि दुसरा खांब पृथ्वीतलावर. याच वाक्याने बाळूमामा शंकराचा अवतार आहेत ही बातमी सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे गावोगाव पसरली. मात्र एकदा बोलण्याच्या ओघात आपण शेष नारायणाचे अवतार आहोत असे सद्गुरू बाळूमामांनी सुरुपलीचे नारायण पाटील यांना सांगितले होते. असो, प्रथम भंडारा metake या गावी एकोणीसशे बत्तीस साली सुरळीत पार पडला. बाळूमामा ध्यान साधना सतत करीत असत. मामांचा स्वभाव तामसी होता. तोंडातून कुणाला फाटदिशी शिव्याही निघत असत. त्यामुळे नवख्या व्यक्तीला त्यांची भीती वाटायची. त्यावेळी दत्तू सुभाना फेडगे ही एकमेव अशी व्यक्ती होती जी बाळूमामांशी सडेतोडपणे बोलणे करीत असे. नवख्या व्यक्तीला सरावाने त्यांच्या सानिध्यात राहिल्याने मामांची शिवी म्हणजे काम फत्ते होणारच असे समजू लागल्यावर त्यांच्या शिव्या त्याला गोड वाटत असत. मामांच्या तंबूत विठ्ठल रकुमाई, ब्रह्मर्षी मुळे महाराज, बबलादी स्वामी व खुद्द बाळूमामा हे फोटो पूजेला असत. देवपण प्राप्त झालेल्या सद्गुरू बाळूमामांची राहणी अत्यंत साधी मात्र स्वच्छ व नीटनेटकी अशी होती. त्यांचे शरीर व कपडे कमालीचे स्वच्छ असायचे. जरा देखील डाग किंवा मळकटपणा दिसून यायचा नाही. तांबडा जरीदार फेटा, पांढरा अथवा पिवळा कुर्ता, पांढरे धोतर, खांद्यावर घोंगडे, हातात काठी आणि पायात पायतन असा त्यांचा एकंदरीत पेहराव होता. ते कोठेही असले तरी त्यांचा कुत्रा मात्र त्यांच्या अवतीभोवतीच असायचा. मामांच्या बकऱ्या कधी शेतामध्ये चरायला गेल्या तरी मामांनी कुणाचाही चारा बकऱ्यांना फुकट चारला नाही. ज्या त्यावेळी शेतकऱ्यांना चाऱ्याचा मोबदला दिला. मामा कधी कोठे कोणाकडे जातील याचा नेम नसायचा. मग काय, घरात गेल्यावर एकतर शिव्या, हसणे, जोरजोरात बोलणे, मार्गदर्शन, श्राप अथवा आशीर्वाद यापैकी एक प्रकार काहीतरी घडत असे. या सर्व लीला आपल्याला जर स्वतः वाचायच्या असतील तर हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठीचा संपर्क स्क्रीनवर तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. कालांतराने सर्व गावकऱ्यांना वाटू लागले की आता दत्तात्रय पाटील यांच्या घरी असलेल्या देवाचे मंदिर बांधावे. सर्वांची राजी मंजुरी मिळण्यासाठी बराच काळ गेला आणि अखेरीस मंदिराचा निर्णय झाल्यावर मग सभा मंडपावर स्लॅब घालण्यात आला. सदर मंदिराच्या देखभालीचे काम दत्तात्रय गणपतराव पाटील करतच होते. मग या मंदिराच्या विस्ताराचे काम जोमात करायचे असे गावकऱ्यांनी ठरवले. यामागे अनेक जण आपल्या परीने मदत, सहकार्य आणि सेवा करीतच होते. मात्र या दरम्यान बाळूमामांना पैलतीराचे वेध लागले होते. लिंगापुरी असताना मामांना अशक्तपणा फार जाणवत होता. त्यावेळी मामांनी मारुती भोसले यांना समाधीबद्दल अस्पष्ट कल्पना दिली आणि भाऊ गुरवला मेतक्याला अंबाबाईच्या देवळात जाण्याची आपली इच्छा सांगितली. मग टॅक्सी बोलावून निपाणीपर्यंत आल्यावरच मेतक्याच्या दत्तात्रय पाटलांना बोलावून घ्या असे मामांनी सांगितले. पुढे लीला करून टॅक्सी आदमापुरात मरगुबाईच्या देवळासमोर मामांनी येऊन ठेवली आणि तसेच मामांना उतरवून देवळात आणले गेले. इकडे मेतक्यात दत्तात्रय पाटील घरातून निघणार तोवरच पहाटे आदमापूरहून माणूस आला आणि त्याने सद्गुरू बाळूमामांनी महासमाधी घेतल्याचे सांगितले. दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट या दिवशी बाळूमामांनी समाधी घेतली. तसा पूर्ण metake गावच जणू आदमापुरात मरगुबाईच्या देवळासमोर हजर झाला. आदमापुरातच माझी समाधी असावी अशी बाळूमामांची इच्छा होती, म्हणून तिथेच बाळूमामांची समाधी आहे. प्रेक्षक हो, मला माहिती आहे की या व्हिडिओमध्ये मामांच्या जीवनातील आणखी बऱ्याच काही गोष्टी सांगायला हव्या होत्या असे आपल्याला वाटत आहे, पण व्हिडिओ बनवताना मुख्य मुद्दा धरून ठेवायचा असतो, त्यामुळे काही गोष्टी कळत न कळत वगळल्या जातात. मात्र जर आपण जाणकार असाल तर राहिलेल्या गोष्टी आपण स्वतः या व्हिडिओच्या कमेंटमार्फत सर्व भक्तांपर्यंत पोचवाव्यात याचे मी आपल्याला खुले निमंत्रण देत आहे. यामुळे काय होईल, हा व्हिडिओ बाळूमामांच्या चरित्राची भरभरून माहिती देणारा असा व्हिडिओ बनेल. आशा आहे की हे कार्य करण्यासाठी आपण माझी साथ द्याल आणि हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून पुढच्या व्हिडिओमध्ये मला भेट द्याल. नमस्कार.